इन्फ्लमेशन, बॉडीत आलेली सूज. ही सूज किंवा हे इन्फ्लमेशन जे येतं ते म्हणजे इम्युन प्रॉब्लेम शरीरामध्ये निर्माण होतो. हल्ली हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे, खूप जणींना शरीरामध्ये इन्फ्लमेशन असतं. तर हे इन्फ्लमेशन का होतं याचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. वाढता चहा कॉफीचा इंटेक, त्यामुळे शरीरात गेलेलं साखरेचं प्रमाण आणि जंक फूड जसं की वडापाव, बर्गर, पिझ्झा, मैदा असलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, फास्ट फूड याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे शरीराचं संतुलन बिघडलेलं आहे आणि त्याचमुळे इन्फ्लमेशन बॉडीमध्ये खूप वाढल्यामुळे तुम्हाला फर्टिलिटी रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात. तसंच रिफाईंड कार्बोहायड्रेट्स म्हणजे शरीरातील मैद्याच्या वापराचं प्रमाण, बेकरी फूड, बिस्किट्स याचं प्रमाण, तसंच चहा कॉफीमधून सर्रास गेलेली शुगर, यामुळे होतं काय, आपल्या पेशींची, रक्तपेशींची जी नॅचरल नैसर्गिक संरचना असते तीच बिघडून जाते. बॉडीमध्ये इम्युन सिस्टमचा प्रॉब्लेम निर्माण होतो. आता ज्या वेळेला इन्फ्लमेशनचा प्रॉब्लेम आपल्या बॉडीमध्ये येतो त्यावेळेला ऑटोमॅटिकली अंड्याची गुणवत्ता देखील शरीरातील घसरते आणि अंड्याची गुणवत्ता घसरली की मग बाळ न राहण्याचा प्रॉब्लेम आपल्याला उद्भवू शकतो. म्हणूनच मैत्रिणींनो, तुम्हाला बॉडीमध्ये इन्फ्लमेशन होऊ नये यासाठी सुरुवातीपासूनच काळजी घेणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला इन जनरल नेहमीच सातत्याने पौष्टिक खाण्याची सवय लावावी लागेल.